आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लग्नसराई सुरू आहे. त्याचवेळी मंगल कार्यालयामध्ये वाढते चोरीचं प्रमाण लक्षात घेऊन या गुन्ह्यांचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनानुसार एक पथक कार्यरत केले. या पथकातील पोलिसांनी अनेक कार्यालयांवर नजर ठेवली होती. तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा कसोशीनं शोध सुरू होता. तपास पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी व अमित सर्जे यांना खात्रीलायक माहिती मिळाली की बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील हे लग्न कार्यात जाऊन पाहुणा म्हणून फसवून चोऱ्या करतो. त्यानंतर उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं आदमापूर येथून बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील वय वर्ष 28 राहणार आदमापूर तालुका भुदरगड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्यानं प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. परंतु त्याला पोलिसी हिसका दाखवल्यानंतर त्यानं जय पॅलेस कळंबा व सृष्टी फार्म हाऊस, हणभरवाडी, तालुका करवीर, कोल्हापूर या मंगल कार्यालयामध्ये चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आरोपीकडे तपास करून त्याच्याकडून एकूण 3,78,470 रुपये किमतीचे 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले गेले. आरोपी अजित पाटील याच्यावर घरफोडी, जबरी चोरीचे 21 गुन्हे कोल्हापूर, पुणे इथं दाखल आहेत. त्याला लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याकडे ताब्यात दिलं आहे. सदरची कामगिरी उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, प्रवीण पाटील, विनोद कांबळे आदींनी केली आहे.